बातमी पुण्यातून आहे. पुण्यामधील भिडे पुलावरील पाणी आता ओसरलेलं आहे, मात्र अद्यापही वाहतूक बंदच आहे. खडकवासला धरणामधून पाण्याचा विसर्ग वाढवल्यानंतर भिडे पूल रात्री पाण्याखाली गेलं होतं, मात्र पाण्याचा विसर्ग आता कमी केल्यामुळे पुलावरील पाणी ओसरलेलं आहे. दरम्यान पाणी जरी ओसरलेलं असलं तरी भिडे पुलावरील वाहतूक ही बॅरिकेटिंग लावून अद्यापही बंद आहे. खडकवासला धरणामधून पाण्याचा विसर्ग केल्यानंतर भिडे पूल हे पाण्याखाली जातच. भिडे पूल हे वाहतुकीसाठी त्या दरम्यान बंद करण्यात येतं. यावेळी देखील वाहतुकीसाठी हे बंद करण्यात आलेलं आहे, मात्र पाणी ओसरलं तरी अद्यापही वाहतूक सुरू झालेली नाहीये. पुण्यामधील भिडे पुलावर पाणी येत असतं आणि त्यामुळे वाहतूक ही बंद होत असते, नेहमीचीच ही समस्या आहे. मात्र आता जरी पाणी ओसरलं असलं तरी सुद्धा वाहतूक अद्याप बंद आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, भिडे पूल पाण्याखाली गेलं होतं खडकवासला धरणातून पाणी सोडल्यामुळे, मात्र आता पाण्याचा विसर्ग जरी कमी केलाय तरी पूल अद्यापही वाहतुकीसाठी बंद आहे. सध्या काय परिस्थिती आहे?
हो, नक्कीच. खरं तर काल रात्री जे आहे ते हाच भिडे पूल, जे आम्ही भिडे पुलावर आहे, खडकवासला धरणातून मुठा नदी पात्रात मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला होता आणि त्यानंतर भिडे पुलावरून जे आहे ते पाणी वाहत होतं आणि त्यानंतर प्रशासनाकडून वाहतूक विभागाकडून हा भिडे पूल जो आहे तो वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आला होता.
जी जी
रात्री 8 वाजल्यापासून 16,000 क्युसेक्सचा विसर्ग जो आहे तो मुठा नदी पात्रात सुरू आहे आणि आता देखील आपण पाहू शकतो की या ठिकाणी नदी जी आहे ती पूर्णपणे भरून वाहत आहे. मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे, परंतु भिडे पुलावरून जे वरून पाणी चाललं होतं ते पाणी आता कुठेतरी ओसरलेलं आहे आणि जे पायी जाणारे नागरिक आहेत ते आपल्याला दिसत आहेत की पायी येणारे जाणारे नागरिक ये जा करतायत, परंतु पुणे वाहतूक पोलिसांकडून जे आहे ते या पुलावरून जे आहे ते दोन्ही बाजूला बॅरिकेटिंग करून पूर्णपणे वाहतूक बंद ठेवलेली आहे. हा जो समोर दिसतोय तो नदी पात्रातील रोड आहे. या रोडवरून पण रोजच मोठ्या प्रमाणात वाहतूक होत असते, त्यामुळे वाहतूक कोंडीची समस्या जी आहे ती कमी प्रमाणात जाणवत असते, परंतु नदी पात्रातील रोड आणि हा भिडे पूल जो आहे तो वाहतुकीसाठी बंद ठेवल्यामुळे शहराच्या मध्यवर्ती भागात ऐन गणेशोत्सवाच्या तोंडावर मोठ्या वाहतूक कोंडीची समस्या जाणवते.
जी
खरं तर आता जो आहे तो खडकवासला धरण परिसरात आणि घाटमाथ्यावर पावसाचा जोर आहे तो कमी झालेला आहे, त्यामुळे कुठेतरी विसर्ग जो आहे तो कमी प्रमाणात करण्यात येईल आणि दुपारीपर्यंत जे आहे ते हा भिडे पूल असेल किंवा नदी पात्रातला रोड जो आहे तो वाहतुकीसाठी खुला करणार असल्याची शक्यता वर्तवली जाते.
जी
परंतु जर पावसाचा जोर वाढला आणि विसर्ग वाढला तर पुन्हा एकदा हा रोड बंद करण्यात येईल, त्यामुळे वाहतूक कोंडीची समस्या जी आहे ती शहरात जाणवू शकते.
जी
आता जरी हे पाणी ओसरलं असलं तरी वाहतुकीसाठी पूर्णपणे.
जी जी अजिंक्य, या संदर्भातले अपडेट्स वेळोवेळी घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.